ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी शिक्षण आणि प्रशासन क्षेत्रात केलेल्या नाविन्यपूर्ण कामगिरीची दखल घेत त्यांची जळगाव जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शाळांमधील गुणवत्ता वाढवण्यासाठी दिशा उपक्रम, शाळांचं डिजिटलायझेशन, मुख्यमंत्री शंभर दिवस कृती कार्यक्रमांतर्गत राबवलेले उपक्रम आणि प्रशासकीय कामकाजातील आमूलाग्र बदल या माध्यमातून घुगे यांनी ठाणे जिल्हा परिषदेला राज्यात प्रथम क्रमांक मिळवून दिला होता. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रोहन घुगे एकोणीस जून दोन हजार चोवीसमध्ये रुजू झाले होते. त्यानंतर त्यांनी ठाणे जिल्हा परिषदेतील प्रशासकीय आणि कामकाज पारदर्शक पद्धतीनं आणि गतिमान करण्यावर भर दिला. तसंच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी, स्पर्धा परीक्षेसाठी हे विद्यार्थी तयार व्हावेत यासाठी त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर करून दिशा प्रकल्प हाती घेतला होता. या प्रकल्पाचे राज्यभरातून कौतुक करण्यात आलं. ग्रामीण भागातील शिक्षण डिजिटलायझेशन करणं, जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गुणवत्ता सुधारण्यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. त्यासह ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला बळकटीकरण करण्याचं काम दिलं. तसंच स्वातंत्र्यापासून जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील दापूरमाळ या आदिवासी वाडीवरील आदिवासींच्या समस्या जाणून घेण्यासाठी वाडीवर दाखल झाले. तेथील रस्ते, शाळा यासह घरकुलांचे प्रश्न मार्गी लावले. तसंच रस्त्याच्या कामाचा नारळ देखील स्वातंत्र्यदिनी वाढवत प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. त्यांनी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी केलेल्या कामांच्या पोचपावती म्हणून रोहन घुगे यांना जळगाव जळगाव जिल्हाधिकारीपदी बढती मिळाली असल्याचं दिसून येतंय.